सिन्नर पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना येणाऱ्या दिवाळीच्या सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर्व नागरिकांना सिन्नर पोलीस तर्फे आवाहन करण्यात येते की आपण रात्री नागरी सुरक्षा दलातर्फे व त्यांच्या सहयोगाने व सर्व नागरिकांच्या सहकार्याने जी पेट्रोलिंग सुरू केली आहे त्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. रात्रीतल्या घरफोड्या पूर्णपणे थांबलेल्या आहेत. चोऱ्यांचेही प्रमाण खूप कमी झालेले आहे. पण दुर्दैवाने घरफोडीचे जे सत्र आहे, चोऱ्या आणि घरफोडे ह्या दिवसा व्हायला लागलेल्या आहेत. आम्ही त्यासाठी अधिकची पेट्रोलिंग आणि अधिकचा बंदोबस्त तैनात केलेला आहे. पण तरी देखील काही ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या नागरिकांकडून पालन केल्या जर गेल्या तर या बाबतीत देखील आपल्याला चांगलं यश मिळेल. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण अगदी थोड्या वेळासाठी जरी जरी जाणार असो असाल घर सुनं एकटं सोडून तरी व्यवस्थित लॉक लावा, सेंट्रल लॉक लावा, सेफ्टी डोअरचं जे सेंट्रल लॉक आहे ते व्यवस्थित लावा. शेजाऱ्याला किंवा कोणाला तरी घरावर लक्ष ठेवण्याची सूचना द्या. शेजाऱ्यांशी संबंध चांगले ठेवा. शक्यतोवर घरात सोन्याचा किंवा मौल्यवान वस्तूंचा साठा राहणार नाही याबाबत लक्ष द्या. जर असा साठा आपल्याकडे असेल तर आपण घर सुनं सोडू नका. तसेच आपल्या एरियामध्ये, अपार्टमेंटमध्ये अनोळखी गाडी, अनोळखी इसम दिसल्यास त्याला विचारा, परत परत विचारा की तुमचं इथं तुम्ही इथं कोणाला भेटायला आले, काय काम आहे, याबाबत याबाबत माहिती घ्या. आणि असे वाहनं आणि इसम जर आपल्याला दिसले तर तात्काळ आमच्या पेट्रोलिंग वाहनांना किंवा एकशे बारावर किंवा आमच्या पोलीस स्टेशनला, आमच्या पोलीस स्टेशनच्या नंबरवर कळवा. सर्व नागरिकांनी केलेल्या सहकार्यामुळे आपण रात्री होणाऱ्या घरफोड्या थांबवलेल्या आहेत. पण आता सणा सणासुदीच्या का वेळेमध्ये बऱ्याच वेळा आपल्या घरं सुने राहतात. आपण काही कामानिमित्त, खरेदीनिमित्त बाहेर जातो, सहलीनिमित्त बाहेर जातो, घर सुनं सोडून जातो व त्यावेळेस जर आपण प्रिकॉशन घेतली नाही, काळजी घेतली नाही तर आपल्या घरात घरफोडी होऊन चोरी होऊ शकते. तरी सर्व नागरिकांना आव्हान आहे, तुम्ही आणि आम्ही मिळून जागरूक राहून आपल्या सिन्नर शहरात घरफोडी होणार नाही, चोरी होणार नाही याबाबत थोडीशी दक्षता व तुमचं सहकार्य आम्हाला लाभावं. धन्यवाद.